अहमदनगर रिहॅब सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त जनरल फिटनेस आणि स्पोर्ट्स इंजुरी या विषयावर मुंबईच्या नानावटी रुग्णालयाचे फिजिओथेरपिस्ट विभाग प्रमुख आणि भारतीय क्रिकेट संघाचे माजी फिजिओथेरपिस्ट डॉक्टर अली इराणी यांच्या सेमिनारचं आयोजन करण्यात आलं होतं. या सेमिनारचं उद्घाटन डॉक्टर अली इराणी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून संपन्न झालं. या प्रसंगी नोबलचे संचालक doctor Bapusaheb Kandekar, doctor Amol Kaswa, doctor VN Deshpande, doctor Kishan Gopal Rajput, नोबलचे CEO Vijay Nikam, doctor Rahul Pandit, Rahul Hire आदी यावेळी उपस्थित होते. डॉक्टर अली इराणी यांनी जनरल फिटनेस आणि स्पोर्ट्स दुखापत यावर सेमिनारमध्ये मार्गदर्शन केलं.
आज मला इथे सांगावंच वाटतं की आमच्या सेंटरमध्ये दोन न्यूरोसर्जन्स आहेत. न्यूरोसर्जन स्पाईन सर्जरी करतात, ब्रेन सर्जरी करतात. आफ्टर सर्जरी पेशंट ऑर्गॅनिकली बरा होतो, परंतु सर्वात महत्त्वाचं तो पुन्हा त्याच्या कामावरती जाऊ शकेल का, जाऊ शकतो का, हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि ते जर काम करायचं जर असेल तर तो पूर्ण पुन्हा ताकदीनिशी जर पहिल्या पदावरती त्याला जायचं जर असेल तर फिजिओथेरपी खूपच महत्त्वाचा काम त्याच्या आयुष्यामध्ये करत असते. आपण बऱ्याच गोष्टी निग्लेक्ट करतो. After age of 40, after age of 50 joint pains आपल्याला त्रास देतात, स्पाईन त्रास देतो, तरीसुद्धा आपण त्याच्यात निग्लेक्ट करतो आणि निग्लेक्ट केल्यानंतर त्याचा डिसीजमध्ये रूपांतर होतं. म्हणतात ना, prevention is better than cure. तसंच फिजिओथेरपीचं पण आहे की ज्यावेळेस योग्य वेळेस योग्य जॉईंटला, योग्य मसलला कोणती फिजिओथेरपी करायची याचं योग्य तंत्रज्ञान तुमच्याकडे अवेलेबल जर असेल तर नक्कीच पुढचं डिसीज तुम्ही प्रिव्हेंट करू शकता. आणि आज याच विषयावरती एक छोट्या छोट्या गोष्टी मी आत्ता 9:30-10 वाजल्यापासून डॉक्टर इराणीबरोबर संवाद साधतो. एकदम छोट्या छोट्या गोष्टी त्यांनी आम्हाला टीप दिल्या आहेत की ज्या आपण आयुष्यामध्ये कधी इतकं त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो, त्याच्याकडे लक्ष देत नाही, पण त्या जर पाळल्या तर नक्कीच आपलं आयुष्य विदाऊट मेडिसिननी चांगलं होऊ शकतं. डॉक्टर अली इराणी खूप एक गृहस्थ म्हणून, एक ह्युमन बीइंग म्हणून खूप चांगले आहेत. त्यांचा प्रदीर्घ अनुभव या फिजिओथेरपी सेंटरमध्ये फिजिओथेरपीमध्ये जवळजवळ 35 ते 40 वर्षापासून आहे. ते नानावटी हॉस्पिटलमध्ये जवळजवळ 35 ते 40 वर्षापासून हेड ऑफ the department आहेत. त्यांनी आपल्या देशाला 1987 to 1997, 98पर्यंत आपल्या इंडियन क्रिकेट टीमबरोबर त्यांनी फिजिओथेरपिस्ट म्हणून काम केलं आहे. त्यांनी आपल्याच टीम मेकरला नाही परंतु बाकी देशात
से निकाल के उन्हें बाहर लिया है. ऐसे करने में हमारा सक्सेस रेट जो था वो 80% रहा है करीब, और ये बताने में मुझे बहुत खुशी हो रही है. भारत एक्सीडेंटल स्ट्रोक में टॉप 5 कंट्रीज में से एक है. सिंगापुर में एक स्टडी हुई थी जिसमें 46% लोग इन पेशेंट रिहैब के बाद काम पे वापस आ सके.
स्ट्रोक, सर्वाइकल इंजुरी या मल्टीपल फ्रैक्चर के बाद जो ब्रेड अर्नर्स होते हैं परिवार के और जो अपने प्रियजन होते हैं, वो सिर्फ इफेक्ट नहीं होते, उनका पूरा परिवार इफेक्ट होता है। तो ऐसे लोगों को जब हम ठीक करते हैं, जब हम उनकी पेशेंट्स की श्रेणी से काम करने वाले बंदे के रूप में जब लेके आते हैं, तो परिवार से ज़्यादा खुशी हमें होती है, ऐसा हमें लगता है। 10 साल पहले ये एक सपना देखा था, इसको जो साकार किया है कांडेकर सर, माजिद सर और कासो सर ने, इसके लिए मैं तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहता हूँ। हर प्रोफेशन के आइडल्स होते हैं, वैसे ही जैसे हमारे प्रोफेशन के आइडल्स डॉक्टर अली ईरानी सर हैं, उन्होंने हमारा आमंत्रण स्वीकार करके यहाँ पे आए, हमें इस बात की बहुत खुशी है।
I'm Dr. Ali Irani from Nanavati Max. Want to thank Dr. Kishan Gopal Rajput from Ahmednagar Rehabilitation Center. I was in Ahmednagar yesterday. Lovely clinic, beautiful with all the latest equipment. Fantastic rehab center where a patient can be admitted also. He has a backup of his partners with two neurologists, cardiologists, orthopedic surgeon, fully backed up clinic. Whoever is in Ahmednagar should definitely visit Ahmednagar Rehab Center. So once again, I want to thank Dr. Kishan Gopal Rajput for inviting me, and I wish you all the best. May God give you a healing hand. There were lovely physiotherapy students also which were present, and it was nice meeting them, good interaction, and look forward to come to Ahmednagar again. All the best for Ahmednagar Rehab Center, Ahmednagar, Maharashtra, India. Thank you. God bless you all.
NTV news Marathi.